विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त मिरवणूक, डॉल्बी अशा कार्यक्रमांना फाटा देत सोलापूर जिल्ह्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा रणसम्राट मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने हॉटेल ऐश्वर्या येथे रणसम्राट युवा रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला सुरुवातीला सोलापूरचे महागायक निखिल भालेराव यांनी भीमगीताने सर्वांची मने जिंकली. या कार्यक्रमात सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे, ॲडव्होकेट संजीव सदाफुले, संस्थापक दीपक गायगवळी, अध्यक्ष मिलिंद ठोंबरे यांच्या वतीने हा पुरस्कार देण्यात आला. आरोग्य विभागाचा पुरस्कार मीनाक्षी बनसोडे सोनवणे, न्याय व विधी ॲडव्होकेट सरोजिनी तमशेट्टी, शिक्षण विभाग महामाया रणधीरे, कला विभाग बापू जाधव, पत्रकारितेसाठी बाळासाहेब लांडगे, पोलीस दलात उल्लेखनीय कामगिरी करणारे ए एस आय शिवाजी कासे, पर्यावरणप्रेमी पंकज चिंदरकर तसेच इतर मान्यवरांचाही पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे, सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार तसेच इतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाप्रसंगी पुरस्कार प्राप्त परिवार व मित्रमंडळींची विशेष गर्दी दिसून.